धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढं बसते. बघा ना आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बॉलिवूड स्टोरीज या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत रंजना देशमुख यांच्याविषयी. मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेलं एक अनमोल असं नक्षत्राचं देणं म्हणजे रंजना देशमुख होत. दिनांक तेवीस जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबईत वत्सला देशमुख आणि गोवर्धनदास भाटी यांच्या संसारवेलीवर जन्माला आलेले गोड अपत्य. त्यांचे वडील गोवर्धनदास भाटी यांना गुजराती रंगमंचावरचे बालगंधर्व म्हणून ओळखले जाई. रंजना यांना नरेंद्र हा मोठा आणि श्रीकांत हा लहान भाऊ होता. यापैकी आज कोणीच हयात नाही. आई वडील विभक्त झाल्यानंतर वत्सलाजी आणि त्यांची मुले परळ येथील निवासस्थानी राहू लागले. रंजना यांचं शिक्षण परळ इथल्या परळ इंग्लिश हायस्कूल या शाळेमध्ये झालं. शालेय शिक्षणानंतर त्यांनी पुढे महाविद्यालयीन शिक्षण घेतलं. त्यासोबतच दावर इन्स्टिट्यूटमधून त्यांनी secretary, beauty parlour, baking, catering या इतर क्षेत्रातलेही प्रावीण्य मिळवलं. रुईया महाविद्यालयातून त्यांनी साहित्य व तत्त्वज्ञान या दोन विषयामधून पदव्या प्राप्त केल्या. खरं तर रंजना यांनी खूप शिक्षण घेऊन अन्य क्षेत्रामध्ये आपले नाव कमवावं अशी त्यांची आई वत्सलाजी देशमुख यांची इच्छा होती. पण नियतीच्या मनात मात्र वेगळंच होतं. ईश्वरलाल यांचा हिंदी चित्रपट जयशंकरमधून वत्सलाजींसोबत तीन ते चार महिन्यांच्या रंजनाने देखील प्रथमतः चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. या चित्रपटामधून वत्सलाजी यांची भूमिका रावणाच्या आईची. या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी लहानग्या रंजनाला वत्सलाजी सोबत घेऊन जात. या चित्रपटामध्ये एका लहानग्या मुलीची गरज होती आणि त्यासाठी सेटवरील लोकांनी रंजनासाठी हट्ट धरला आणि लोक आग्रहास्तव वत्सलाजी लहानग्या रंजनासाठी तयार झाल्या. चित्रीकरणादरम्यान रंजना झोपली होती, पण लाईट, साऊंड, ॲक्शन अशी घोषणा होताच या चिमुरडीने लगेच मिटलेले डोळे उघडले. हीच रंजनाची चित्रपटसृष्टीतील पहिली एंट्री होती. जरासं कळू लागल्यानंतर वयाच्या पाचव्या वर्षी त्यांनी हरिश्चंद्र तारामती या चित्रपटामधून भूमिका केली आणि त्यानंतर लडकी सह्याद्री की या चित्रपटामध्ये भूमिका केली. गौरवर्णी देह, धारदार नाक, डौलदार बांध्याच्या या अभिजात सौंदर्याला कुणाची नजर लागू नये म्हणून जन्मताच निर्मात्याने तिच्या गालावर एक तीळ हा तीट म्हणून बहाल केला होता. रंजनाजी मोठ्या झाल्यावर चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटासाठी व्ही शांताराम यांनी त्यांच्याकडे विचारणा केली आणि इथूनच त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यानंतर पुढे व्ही शांताराम यांच्याच झुंजमध्ये त्यांनी जबरदस्त भूमिका केली. या दोन चित्रपटानंतर त्यांची चित्रपटसृष्टीतील यशस्वी घोडदौड सुरू झाली.
पुढे एकतीस डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी प्रदर्शित झालेला असला नवरा नको गं बाईमधून त्यांनी राजा गोसावींसोबत भूमिका केली. त्यांनी अभिनय केलेल्या चित्रपटाची यादी बरीच मोठी आहे. अरे संसार संसार, सुशीला, देवघर, लक्ष्मी, बिनकामाचा नवरा, एक डाव भूताचा, लक्ष्मीची पावले, बहुरूपी, गल्ली ते दिल्ली, मर्दानी, बायको असावी तर अशी, गोंधळात गोंधळ, भुजंग, जखमी वाघीण, मुंबईचा फौजदार, भालू, गुपचूप, खिचडी इत्यादी. चानी, सुशीला, अरे संसार संसार या चित्रपटातील त्यांच्या भूमिका विशेष लक्षात घेण्याजोग्या. अरे संसार संसार आणि गुपचूपमधील त्यांच्या जबरदस्त भूमिकांसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार प्राप्त झाला. मराठी चित्रपटात त्यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री जुळून आली होती ती अशोक सराफ यांच्यासोबतच. त्यांच्या या ऑनस्क्रीन जोडीला रसिक प्रेक्षकांनी खूप पसंती दिली. पुढे अशोक सराफ आणि रंजना यांच्या प्रेमप्रकरणाच्या चर्चाही इंडस्ट्रीत बऱ्याच रंगल्या. या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळाला तो बावीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली व्ही शांताराम यांच्या झुंजार चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बँगलोरला जात असलेल्या गाडीच्या अपघाताने. दुर्दैवाने रंजना यांना या अपघातानंतर कायमचे अपंगत्व आले. त्यांचा हा अपघात मराठी चित्रपटसृष्टी आणि रसिक प्रेक्षकांसाठी खूप मोठा धक्का होता. या अपघातानंतर रंजना यांना चित्रपटसृष्टीला नाईलाजाने रामराम ठोकावा लागला. यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांनी एका मराठी नाटकात भूमिका केली. या नाटकाचे अडतीसच्या आसपास प्रयोग झाले. व्हीलचेअरवर असलेल्या एका प्रेयसीची भूमिका त्यांनी या नाटकामध्ये साकारली होती. त्यांनी साकारलेल्या खेडवळबाई ते सुशिक्षित स्त्री अशा विविध भूमिकातून त्यांनी आपल्या अभिनयाची एक वेगळीच छाप पाडली. त्यांच्या विशेष अदाकारीमुळेच आजही मराठी चित्रपटसृष्टीत त्यांचे नाव आदराने घेतले जाते. परळ येथील राहत्या घरी दिनांक तीन मार्च दोन हजार रोजी त्यांचे वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या चित्रपटसृष्टीतील यशस्वी कारकिर्दीची दखल घेत त्यांच्या स्मरणात राज्य सरकार एक पुरस्कार देखील जाहीर करतं. परळ येथील निवासस्थानी रंजनाजींच्या आई वत्सलाजी देशमुख यांची मुलाखत घेण्याच्या निमित्ताने रंजनाजींच्या आठवणींना त्यांची आई आणि त्यांचा भाचा श्री चेतन देशमुख यांनी उजाळा दिला. परळ येथील त्यांच्या निवासस्थानाजवळील मार्गाचे कुमारी रंजना देशमुख असे नामकरण देखील करण्यात आले आहे. आजही त्या घरातील शोकेसमध्ये मधोमध लावलेला रंजनाजीचा फोटो आणि भोवताली त्यांनी मिळवलेले पुरस्कार पाहिल्यावर त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीला दिलेले अमूल्य योगदान याची जाणीव होते. मित्रांनो, रंजना देशमुख यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.